અહુ ધમલ સાર્યા હવા ધમલ હવા ધમલ का तू भेटला ना असला आनंद वाटला ना असं काय नुसतं फुलूनच गेलं ते पोरगीच म्हणल्याला कवा लागाय कधी जायचंय ना कस काय एक तक... नंबर एक नंबर परफेक्टच करत असतो आपण आपल्याला परफेक्टच माणसं पाहिजे माणूस पाहिजे रामाला पण लखन कुठे मी आता त्याच्या घरी गिरतो तो हलगी लावूनच येणार तो संजा बोलून घे पटकन इथं

हा चाल ते गड जरा ठेवतो साहेब बर का हा पण ती आठवणी नाही या राव कोण हा बोल का पार दिसलं का माझं अरे माझ्या मागे चालले माझे उद्याचे येणार रविवारी जात राय सात बोकड आहे ती पाहुणी रावळी बरीच जेवली भरपूर बर आहे का नाही हो बरीच माणसं होती पन्नास साठ होती का हो नाही साठ सत्तर लोक होती मी मोजले तशी बसलेली असते हो देवदेव चांगला झाला माणसं भरपूर माणसं नाही नाही छान झाला देवदेव बी चांगले बरं झाले बाय बकरीला आल्या नव्हत्या बोले प्या हा का सर काय का जेवले की पाहुणे सगळे अहो सगळे पाहुणे रावडे जेवले की सर गावकरी बर... राहिले ती काय हा गावकरी गावकरी जेवलाय का, गाव गाव का? तुला सांगतो तु। फक्त तुझा नवरा सांजा आणि टपल्याच गावात येणार रे अजिबात एक बी गावाला येणार नाही जेवायला नाही नाही काय नाही पण असं कुठं असतं येत बा अजिबात नाही म्हणलं ना अजिबात नाही खर्च घेऊ येत ते म्हणला